Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण की हा व्हिडिओ MOST IMPORTANT आहे. जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे. व्हिडिओ म्हणजे शिक्षक भरतीमध्ये आपल्याला काही काही गोष्टींचा फायदा होतो, त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. आता याच्यामध्ये ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे ॲक्च्युली तुम्हाला माहीत आहे किंवा नाही, पण तरी सुद्धा परत एकदा नव्यानं जी आहे ही माहिती तुमच्यापर्यंत सादर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला या माहितीचा उपयोग शिक्षक भरतीमध्ये कसा होतो ते कळून जाणार आहे. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनल किंवा बाकीचे चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली जी गोष्ट आहे ती आहे बघा, आता जसं फॉर एक्झाम्पल आपल्याला जर शिक्षक व्हायचं असेल तर आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस जी आहे ती देणं आवश्यक आहे. म्हणजे मोस्ट ऑफ the केसेसमध्ये जास्तीत जास्त अभ्यासधारक जे हा व्हिडिओ बघतायत प्रत्येकानं tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे आहे शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट होऊ शकता. पण आता शिक्षक भरतीमध्ये आपल्याला जर शिक्षक व्हायचं असेल तर काही गोष्टी ज्या आहेत खूप मदत करतात. फॉर एक्झाम्पल आपण त्या गोष्टीकडं दुर्लक्ष करतो की त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होणार किंवा नाही होणार, पण त्या गोष्टींचा आपल्याला शक्यतो फायदाच होतो. कसा होतो ते सुद्धा सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. फॉर एक्झाम्पल पहिली जी गोष्ट आहे ती आहे क्वालिफिकेशन. आता तुम्ही जर विचार कराल की तुमचं क्वालिफिकेशन जेवढं जास्त चांगलं आहे पण त्या क्वालिफिकेशनचा काही फायदा होत नाही, तर क्वालिफिकेशनचा फायदा होतो का ते सांगतो. जर तुमचं क्वालिफिकेशन फक्त बारावी किंवा ग्रॅज्युएशन आहे तर त्यावेळेस तुम्ही फक्त वर्ग एक ते पाच, सहा ते आठ किंवा नऊ ते दहा साठी अप्लाय करू शकता. पण जर तुमचं क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहे तर त्यावेळेस तुम्ही अकरावी बारावीसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. जर तुमचं क्वालिफिकेशन फक्त बारावी आहे आणि डी एड झालेलं आहे तर त्यावेळेस तुम्ही फक्त वर्ग एक ते पाच साठी अप्लाय करू शकता. ठीक आहे. त्याच्यामुळे जर क्वालिफिकेशन जास्त असेल तुमचं P H D, NET, SET किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे किंवा ग्रॅज्युएशन आहे तर त्यावेळेस तुम्ही वरच्या वर्गासाठी सुद्धा पात्र ठरू शकता. म्हणजे पहिला मुद्दा जो आहे तो आहे क्वालिफिकेशन. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो तो आहे प्रोफेशनल क्वालिफिकेशन. म्हणजे थोडक्यात तुम्ही डी एड केलेलं असेल किंवा बी एड केलेलं असेल किंवा एम एड असू शकतं किंवा बी पी एड असू शकतं, मग तुम्ही एज्युकेशन संदर्भात ज्या काही डिग्र्या घेतलेल्या असतील त्या सुद्धा महत्त्वाच्या ठरतात. डी एड असेल तर वर्ग एक ते पाच साठी तुम्हाला संधी आहे आणि जर बी एड असेल तर त्यावेळेस वर्ग सहा पासून तर वर्ग बारावी पर्यंत तुम्हाला संधी असते. ठीक आहे. आणि पुढची जी गोष्ट आहे ती आहे टीईटी क्रायटेरिया. आता समजा फॉर एक्झाम्पल मी टीईटी परीक्षा पास आहे तर माझा विचार वर्ग एक ते सहा सॉरी वर्ग एक ते पाच आणि सहा ते आठ साठी सुद्धा होतो. पण जे विद्यार्थी टीईटी परीक्षा पासच नाही अशा विद्यार्थ्यांचा विचार मात्र फक्त फक्त नववी ते दहावी आणि अकरावी बारावीसाठीच होतो. म्हणजे या विद्यार्थ्यांना वर्ग एक ते आठ साठी अप्लाय करता येत नाही. म्हणजे हा फायदा होतो कशाचा, टीईटी परीक्षा पास असण्याचा.
पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आरक्षण. जर तुम्ही आरक्षण घेतलेलं आहे कोणत्या ना कोणत्या प्रकारचं, तर त्यावेळेस तुम्हाला स्कोअर कमी जरी असला तरी सुद्धा तुमचं शिक्षक भरतीमध्ये निवड होऊ शकते, कारण की तुम्ही आरक्षण घेतलेलं आहे आणि आरक्षणाचा तेवढा फायदा तुम्हाला होतो. आरक्षण वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं, माजी सैनिक, खेळाडू, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त, महिला, भूकंपग्रस्त, अनाथ किंवा वेगवेगळ्या प्रकारचं. ठीक आहे, तर कोणत्या ना कोणत्या प्रकारचं आरक्षण असेल तर तुम्हाला मार्क्स कमी लागतात आणि तुमच्या शिक्षक भरतीमध्ये नंबर नक्की लागण्यासाठी त्याची मदत होते. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे tait परीक्षेमधला स्कोअर. आता बघा, जर समजा तुमचा स्कोअर चांगला आहे, तुमचा स्कोअर जर समजा एकशे चाळीस एकशे पन्नासच्या समोर आहे, तर त्यावेळेस तुम्ही वर्ग अकरावी बारावीसाठी किंवा दा-, नववी दहावीसाठी किंवा, अ, सहा ते आठसाठी प्रिफरन्स देऊ शकता किंवा जाहिरातींना पसंतीक्रम देऊ शकता. आता याचा फायदा होतो काय, जर तुमचा स्कोअर चांगला आहे तर त्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा नोकरी मिळू शकते किंवा तुम्ही ज्या ठिकाणी म्हणला त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळू शकते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारात तुम्ही थोडक्यात तुमचा जर स्कोअर चांगला आहे तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमची इच्छा आहे नोकरी करण्याची किंवा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर नोकरी हवी असेल तरी सुद्धा तुम्हाला नोकरी मिळू शकते जर तुमचा tait परीक्षेमधला स्कोअर चांगला असेल तर. त्याच्यामुळे मी म्हणलं की अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला खूप मदत करतात शिक्षक भरतीमध्ये शिक्षक होण्यासाठी आणि विशेष म्हणजे काही गोष्टींची मदत होण्यासाठी. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा होता. I hope he G information आहे तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. आणि हा तुमचे काही डाऊट डिफिकल्टी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thank you so much.